शंभो युवा प्रतिष्ठान गणेश उत्सव 2025.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पूजाची आणि आयुषची चालू आहे तयारी गौराईच्या आगमनाची. दोघांनी बघा असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आयुष पण आहे, गौराई आले ते गणपती बाप्पासोबत, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. आणि थोड्याच वेळात आमच्या गौराईंचं आगमन होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये गौराईंचं आगमन दाखवतो. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. आणि मित्रांनो, आता जाणार आहे मी खाली मंडळामध्ये, कारण कार्यकर्ते येणार आहेत, त्याच्यामुळं पोरांनी फोन केला होता का ये म्हणून खाली. तर आता जाणार आहे मी खाली, गेलो की तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, चाललेलं आहे आता खाली. वातावरण पण मस्त झालेलं आहे, पाऊस वगैरे उघडलेला आहे, त्याच्यामुळं आज तर जरा बरं वाटतंय. बघू पाऊस जर नाही आला पाहिजे, कारण काल पण आमचा कार्यक्रम होता. कार्यक्रम वगैरे व्यवस्थित झाला, फार जेवण झाल्याच्या नंतर पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला एवढा पावसाचा. बघा आज कसं छान वातावरण झालेलं आहे, मस्त पाऊस उघडलेला.
सर्व सहकारी या ठिकाणी या निमित्ताने भेट देण्यासाठी कलाड गावामध्ये या मंडळाला आलेत. मंडळाच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत, आभार मानतो.
तर मित्रांनो, आलेलो आहे घरी आत्ताच. प्रमुख पाहुणे आले होते मंडळाला भेट देण्यासाठी, ग्रामस्थ मंडळी पण होते. आणि आत्ताच आलो आहे घरी मित्रांनो. पूजाने आवरलेलं आहे आता तिचं सगळं. गौरायांना गणपतीला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. बघा छान प्रकारे अशी पूजा केलेली आहे, भाजी भाकरीचा नैवेद्य वगैरे छान प्रकारे गौराया बसवले ते. आणि हे आमचे घरचे गणपती बाप्पा. तर मित्रांनो, खूप छान वाटते घरामध्ये गौरी गणपती आलेले आहेत. आता बाप्पा गेल्याच्या नंतर ना 2 दिवस करमणार नाही घरामध्ये, घर असं मोकळं मोकळं वाटेल. तर मित्रांनो, 10 दिवस जे गणपती बाप्पा येतात वर्षभराचा आनंद देऊन जातात आपल्याला. तर आता मंडळाकडे पण जायचं आहे मित्रांनो थोड्या वेळाने, आरती वगैरे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आरतीला आज किती पब्लिक आहे काय तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवतो. आणि आज पण लेडीज लोकांची, म्हणजे आमच्या मंडळाच्या सगळ्या बायकांची मंगळागौर आहे आणि छोट्या मुलांचे कार्यक्रम आहेत जरा.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
शंभो युवा प्रतिष्ठान गणेश उत्सव 2025. मित्रांनो, आमच्या मंडळाचे हे पहिलंच वर्ष असून आम्ही गेले 6 दिवस बाप्पाची सेवा करत आलोत आणि उद्या आमच्या बाप्पाचा विसर्जनाचा शेवटचा दिवस असून आम्हाला खूप वाईट वाटते, कारण गेले 6 दिवस आम्ही बाप्पाची एवढी सेवा केली, कारण ते हा क्षण पाहायला आम्हाला वर्षभर वाट पाहावी लागते. त्यामुळे एवढे दिवस सेवा करून आम्हाला उद्याचा दिवस विसर्जनाचा दिवस बघावा लागतो. यावरून खूप वाईट वाटतंय आम्हाला.
कुठून अहो कुठून? शिवशंभू युवा प्रतिष्ठान कलाट मावळमधून. आमचं हे पहिलंच वर्ष आहे मंडळाचा आणि गेले 5-6 दिवस आहे ना खूप साऱ्या स्पर्धा घेतल्या सांस्कृतिक. त्याच्यामध्ये सगळ्यांना महिला मंडळासाठी गिफ्ट होते, लहान मुलांसाठी गिफ्ट होते आणि मला सुद्धा गिफ्ट भेटलेले आहे. आणि ना मंडळाने हेच कार्य अजून चालवत राहावं हीच प्रार्थना.
आपला मंडळाचा कार्यक्रम झालेला आहे, कसं वाटतं आता तुला?
मंडळाचा कार्यक्रम झालेला आहे, तो खूप भारी झालेला आहे. 2 दिवस खूप भारी खेळ घेतले गेलेले आहेत आणि ते जे विजेते झालेत त्यांना बक्षीसही भेटलेले आहेत. तर आम्हाला खूप भारी वाटलेलं आहे आणि हा फर्स्ट इयर आहे मंडळाचा आणि तो खूप भारी झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपल्या मंडळाचा आता पहिला वर्षाचा कार्यक्रम आहे आणि तू कार्यक्रमासाठी मुंबईवरून गावाला आलाय, तर कसं वाटतंय तुला?
गावासारखी मजा कुठंच नसती, मुंबईला पण नसती. गाव एक नंबर असतं. आणि शिवशंभू युवा प्रतिष्ठान या मंडळाचा नादच नाही करायचा.
मला पण गिफ्ट भेटलेले आहे. गेले 5-6 दिवस आमच्या मंडळाने खूप छान कार्यक्रम आयोजित केले, त्यामध्ये आम्हाला खूप मज्जा आली आणि इथून पुढे सुद्धा असेच कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. धन्यवाद.
मला संगीत खुर्चीमध्ये हे बक्षीस भेटलेलं आहे. तर 4-5 दिवस झाले, खूप छान वाटलं. खेळ वगैरे घेतले संगीत खुर्ची, अजून पण काही खेळ असतील हे घेतले. तर मंडळांनी खूप छान नियोजन केलं होतं. इथून पुढं पण असंच करीत राहावं, खूप छान वाटते.
तर आपला मंडळाचा कार्यक्रम झालेला आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. मी सहभाग घेतला त्याच्यामुळे मला गिफ्ट पण मिळालेलं आहे. मंडळाच्या सगळ्या आयोजकांनी खूप छान नियोजन केलेलं आहे. आज पाचवा दिवस आहे. पाचही दिवस खूप छान खेळ खेळलेले आहेत सगळ्यांनी आणि खूप खूप छान नियोजन केलं होतं मंडळाच्या सगळ्या नियोजकांनी. त्याच्यामुळे दरवर्षी हे नियोजन असंच ठेवा आणि अजून छान छान कार्यक्रम ठेवत जा, त्याच्यामुळं छान वाटतंय.
धन्यवाद.
7 दिवस बाप्पा येतात आणि वर्षभराचा आनंद देऊन जातात. बाप्पा 7 दिवस येण्यासाठी अख्खा वर्षभर वाट पाहावी लागते आणि बाप्पाचा येण्याचा जो उत्साह असतो तो हा 7 दिवसात आम्ही पूर्णपणे अनुभवला आहे.
गेली 6 दिवस आमच्या हातून बाप्पाची जी सेवा घडली, अशीच आम्ही आयुष्यभर बाप्पाची सेवा करत राहू. पुढच्याही वर्षी यापेक्षा सुंदर नियोजन आम्ही करत राहू. आमच्या मंडळातील सर्व सभासदांना बाप्पांनी उद्योगधंद्यात, कामधंद्यामध्ये असंच यश प्राप्त करू दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.